जे अहंभावाचे ओझे सांडूने, विकल्पाची या झुळका चुकवणे, अनुरागाचा निवृत्ता होणे पाणी ढाळू, जे ऐक्याची या उतारा बोधाचा जोडला तारा, मग निवृत्तीच्या पहिले तिला झिपावले जे. म्हणजे आता कोणालाही माया नदी तरून जाणं शक्य आहे त्याचं वर्णन त्यांनी सुरू केलं. तर सुरुवातीला पहिल्यांदा त्यांनी सांगितलं की ज्यांना सद्गुरू मिळाले, सद्गुरूपी नावाडी मिळाला, त्यांना आत्मनिवेदन करता येणं सहज शक्य आहे. आता त्याच्या पुढे जाऊन सांगतात की जे अहंभावाचे ओझे सोडून, म्हणजे ज्यांनी अहंभावाचं ओझं सोडून दिलंय, म्हणजे अहंकार सोडून दिलाय, सर्वात महत्त्वाचं आत्मनिवेदनामध्ये तेच मुख्य भाग आहे, अहंकार सोडून दिला आहे. आणि विकल्पाची या झुळका चुकवणी, म्हणजे विकल्परूपी वाऱ्याचा झुळका, म्हणजे मनामध्ये सारखं जे विकल्प येतात ते त्यांनी सोडून दिलेलं आहे. म्हणजे अहंकार सोडून देणे आणि मनाचा विकल्प भाग जो आहे तो सोडून दिलेला आहे. आणि अनुरागाचा निवृत्ता होऊनी आणि भगवत चरणाच्या ठिकाणी प्रेमाचं ते उतारा होऊन झालेले पाणी ढाळू आणि त्याच्यावरून पाणी चाललेलं आहे. असं म्हणजे भगवत प्रेमाचा झरा चालला आहे आणि त्यासाठी ते उतार झालेले आहे. कारण पाणी कुठं जातं तर उताराकडे जातं. म्हणजे याचा अर्थ ज्यांच्या ठिकाणी भगवत प्रेमाचा झरा आहे म्हणजे भक्ती आहे. तीन गोष्टी महत्त्वाच्या त्यांनी सांगितल्या. अहंकार असता कामा नये, दुसरं महत्त्वाचं म्हणजे विकल्प असता कामा नये, आणि तिसरं प्रेम असलं पाहिजे भगवंत भक्त. असं ज्यांना शक्य आहे तेच हे या याच्यातून तरून जातील असा त्याचा अर्थ आहे. अर्थात हे सगळं सद्गुरू प्राप्त झाल्यानंतर शक्य म्हणून त्यांनी पहिल्यांदा सद्गुरू आधी सांगितले की पहिल्यांदा सद्गुरूंची प्राप्ती ज्यांना झालेली आहे त्यांना हे सहज शक्य आहे. आणि अहंभावाचं ओझं सोडलं म्हणजे काय झालं की परमावधी जो आहे, म्हणजे पहिल्यांदा अहम ब्रह्मास्मी अशी वृत्ती होते, अहम ब्रह्मास्मी अशी वृत्ती होते, त्या वृत्तीत सुद्धा शेवटी अहम सुटतं. म्हणून असं म्हटलं की आदो ब्रह्म अहमस्मी तनुभव उदिते खल्विदम ब्रह्म पश्चात. आणि त्याच्यानंतर काही क्षणात अहम ब्रह्मास्मी असं ज्ञान झाल्यानंतर काही क्षणात अहमही नाहीसा होतो आणि सर्व खल्विदम ब्रह्म हे संपूर्ण ब्रह्म आहे असं आपल्याला ज्ञान व्हायला लागतं. ब्रह्मबोध पूर्ण झाला की अहंभाव नष्ट होतो, हे लक्षात घ्या. जिथं अहंभाव आहे तिथं अजून ब्रह्मबोध व्हायचा आहे असं समजायचं. कोणी असो, कोणाच्या व्यवहारामध्ये काय असो, अहंभाव जर दिसला तर ब्रह्मबोध पूर्णपणे त्यांच्या ठिकाणी आहेच आहे.
अहम ब्रह्मास्मी हे महावाक्य आहे, तर या ठिकाणी मग सर्वइदम खलु ब्रह्म हे इथपर्यंत जायचं मग असं.
हो, ते महावाक्यच आहे.
हो ना, मग पण ते अहम ब्रह्मास्मीला आपण महावाक्यामध्ये आपण मग इथं अहम शिल्लक राहतो ना.
नाही, सर्वांग महावाक्यच समजतात. चार मध्ये गणती नाही आहे त्याची, पण महावाक्यामध्ये गणती आहे त्याची. कोणाची?
खलुइदम अहम ब्रह्म.
सर्वं खल्विदं ब्रह्म, हे संपूर्ण जगत ब्रह्म आहे, हे ते महावाक्यात गणती आहे. तर ते कसं असतं की ज्यावेळेस ब्रह्मज्ञान होतं, ब्रह्मज्ञानाचं यांनी सांगितलं अहंभावी दयाभावी बोधस्य परमवधी, ज्ञानाचा परम अवधी कोणता आहे तर अहंभाव आहे. एकदा परम ब्रह्मज्ञान झालं की देहाचा अहंभाव नष्ट होतो, देहभाव राहत नाही. अहंभाव या शब्दाने इथं काय अभिप्रेत आहे, देह राहत नाही किंवा भोक्तृत्वाचा विचार जो होतो अहम या शब्दाने, एकतर आपण निव्वळ आत्मा कधी म्हणत नाही. अहम या शब्दाचा अर्थ काय, चिंतन जर केलं तर लक्षात येईल की अहम या शब्दाचा अर्थ आपला जीव, आणि तो मी म्हणून आपण त्याला घेतो, तो नुसता नुसता जीव घेतो का आपण? नाही घेत. आपण काय करतो, ते माझं म्हणजे शरीर वगैरे या सगळ्यांचा एकत्र असलेला जो कोणी असेल तो जो आत्मा, त्याला आपण अहम म्हणतो. ब्रह्मज्ञान झाल्यानंतर काय होतं की अहंभाव ओळखतो, म्हणजे देहाचा भावच राहत नाही, देह मी आणि स्पष्ट प्रचिती आलेली असते, त्यामुळं अहंभाव नष्ट होतो. आणि एकदा अहंभाव नष्ट झाला की मग फक्त ब्रह्मच राहील, मग लक्षात येतं की संपूर्ण जगत ब्रह्म झालं.
खलविदम बरोबर.
आणि ते लगेच होतं, म्हणजे असं होत नाही की आज ब्रह्मज्ञान झालं 2 दिवसांनी सर्व खल्विदं ब्रह्म झालं, असं होत नाही, किंवा 10 मिनिटांनी झालं, असं काहीच होत नाही, एका क्षणातच. फक्त प्रक्रियेमध्ये आहे की सुरुवातीला हे, नंतर ते एवढं. आदो ब्रह्माहमस्मी अनुभव उदिते खल्विदम ब्रह्म उच्चार, हा अनुभव उदिते, अनुभव उत्पन्न झाल्या झाल्या खल्विदम ब्रह्म पश्चात होतो, म्हणजे असं आहे. म्हणून त्यांनी सांगितलं की म्हणून अहंभावाचे हे ज्यांना ते माया नदी तरून गेले असं त्याचा अर्थ आहे. बाकी माया नदीमध्ये अहंभाव तर 100% राहणार, म्हणजे कितीही मोठा माणूस असू द्या, माया मोठमोठ्यांनाही फिरवते म्हणतात, त्याचं कारणच ते की ते मग मोठमोठेपणा करायला लागतात ते आणि अहंभाव धरून ठेवतात. निव्वळ भक्त जरी असले तरी अहंभाव येतो. जर अनुभवरहित ज्ञान असेल तर अहंभावाचा काय कुठं जाईल काय सांगता येत नाही. हे एक आहे की शब्दज्ञान नुसतं आहे एखाद्याच्याकडे, अनुभवरहित. पण कधी कधी अनुभव आहे, सगळं आहे, तरी कधी कधी लीला म्हणून अहंभाव येतो. जो गोपींच्या बाबतीमध्ये आहे की नाही, त्यांच्या रासलीला चालू असताना त्यांना अहंभाव झाला. तासाम सौभगमधून वीक्षमानांचे केशवा, तिथं अहंभाव आला त्यांना की वस्तुतः त्यावेळेस गोपी देहभावावर पण नव्हत्या तरी अहंभाव आला की लगेच भगवंत तिथं अंतर्धान, प्रसादाय प्रशमाय तत्रैव अंतर्धीयत असं भागवतात आहे की तिथल्या तिथं अंतर्भूत झाला बरोबर परमात्मा. म्हणजे अहंभाव पण एक आहे की अहमचं स्फुरण थोडंसं जरी झालं तर परमात्मा दूर होतो, हे त्याचा अर्थ आहे. दुसरा अर्थ काय आहे, ज्या क्षणी अहमचं स्फुरण होतं त्या क्षणापासून परमात्मा आपल्यापासून दूर होतो. ते सांगितलं.
मनाचा झुळका, विकल्पाची झुळका चुकावून या शब्दाचा अर्थ काय? विकल्प म्हणजे काय? तर संकल्प विकल्पात्मक वृत्ती म्हणजे मन आहे, अंतःकरणाची आहे. अंतःकरण चतुष्ट आहे ना, त्यातली एक एक वृत्ती म्हणजे एक एक विचार आहे. बुद्धी, निश्चयात्मक वृत्ती म्हणजे बुद्धी, अहंकार, अहमची वृत्ती म्हणजे अहंकार. तसं या मना, तसं या अंतःकरणातले अहंकार आणि मन ह्या दोन गोष्टी फार माणसाला त्रास देणार आहेत. त्यात ते सांगितले त्यांनी विकल्पाची या झुळका चुकवणी, म्हणजे ते विकल्प कधीही आपल्याला झुलका देऊ शकतो, कधीही मनामध्ये विकल्प आणून ठेवतो आपल्याला, म्हणजे संशय निर्माण करूनच ठेवतो ते. आणि एकदा संशय जरा निर्माण केला की कुठल्याही अवस्थेत असताना जर तुम्हाला संशय निर्माण झाला तर तिथून तुम्ही पतन होतो तुमचं. म्हणजे चांगला भक्तीच्या चांगल्या पातळीवर जरी गेला असला किंवा ज्ञानाच्या चांगल्या पातळीवर गेला तर तिथं संशय आला तरी माणूस, आणि त्याच्या झुळका हातामधून येतात त्या विकल्पाच्या, संशयाच्या झुळका येतच राहतात. म्हणून ते चुकावू नये म्हटलं, म्हणजे ते कौशल्याने चुकवलं पाहिजे.
अवघड आहे पण संकल्प विकल्प नाही म्हणजे.
हा संकल्प अवघड आहे ते, म्हणजे प्रत्यक्षात करणं त्यासाठीच तर किती वेळ लागेल याचं काही आपलं माप नाही ना, की किती वेळा तेव्हा ब्रह्मज्ञान प्राप्त होईल असं माप नाही आपल्याजवळ. का का ज्याच्या त्याच्या मनाची स्थिती काय यावर अवलंबून आहे सगळं. मागचं एक प्रारब्ध हा एक भाग आहे तिथे. प्रारब्ध जोपर्यंत मागचं संपत नाही तोपर्यंत या जन्मात ते ज्ञान उदयालाच येत नाही. म्हणजे ते कशाने संपेल ते आपल्याला लवकर कळत नाही.
भोगलं संपणार.
भोगूनही आहे नाही, भोगेन पुण्यम कुशलेन पापम कलेवरम काल जवेन हित्वा असं आहे. पाप हे कौशल्याने दूर करावं लागतं, भोगानं पुण्य वगैरे नष्ट करता येतं. आणि पाप जे आहे कौशल्याने म्हणजे जपतपानं दूर करायचं असतं. तर ते आता जपतप किती करावं लागेल हे तर गणित नाही. आणि त्याच्यानंतर हे सगळं होऊन पुन्हा मनाची स्थिती, तो काळ उदित येईल ना कधी येईल काय सांगता येत नाही. त्यामुळं असं गणित नाही की 12 वर्षात हा सिद्ध होतो, 100 वर्षात हा सिद्ध होतो, 10 वर्ष असं काही नाही. जसं अध्ययनाच्या बाबतीत काहीतरी सांगता येतं की 12 वर्षात एवढं अध्ययन होईल, तेवढं होईल, काही ते होईल, मध्यम गतीचा असेल मग काय तो नंतर. तसंच ब्रह्मज्ञानाच्या बाबतीत नाही. पण कधी कधी ब्रह्मज्ञान अगदी सहज होतं, कधी कधी होतच नाही. म्हणजे ब्रह्मज्ञानाच्या घोळामध्ये तुम्ही राहिला जरी तरी होत नाही, आणि तुम्ही त्या घोळात नसलात तरी तुम्ही होतो. म्हणजे योगी अरविंदांचं जर तुम्ही उदाहरण घेतलं तर योगी अरविंदांच्या वडिलांनी कटाक्षानं त्यांना ते वयाच्या दुसऱ्या वर्षाचे असताना त्यांना इंग्लंडला नेऊन ठेवलं, आणि भारताचा संस्कार त्यांच्यावर पडणारच नाही याचा त्यांच्या वयाच्या 22 वर्षापर्यंत कटाक्षानं त्यांनी काळजी घेतली.
पण ते योगी झाले हे लक्षात ठेवा. <laughs> म्हणजे त्यांच्या वडिलांची इच्छा होती की भारताचा संस्कार पडता कामा नये, भारताचे लोक जसं वागतात तसं यांनी वागता कामा नये, हा ब्रिटिश झाला पाहिजे. आणि म्हणून ते श्रीमंत होते म्हणून त्यांच्या वडिलांनी ते त्यांना तिथे नेऊन ठेवलं होतं. पण तरीसुद्धा म्हणजे काय ते IAS काय झाले, नंतर बडोद्याचे ऑफिसर म्हणून काय आले ते इथं आल्यानंतर मग काय ते भारताच्या प्रेमात पडले, म्हणजे देशप्रेम आलं, मग ते ह्याच्यात लागले, क्रांतिकारकांच्या गुट्ट्यात गेले, नंतर त्यांनी बॉम्बस्फोट केला, बॉम्बस्फोट करून पळून गेले ते ह्याच्यात पॉंडिचेरीमध्ये. आणि पॉंडिचेरी बॉम्बस्फोटाच्या त्या काळामध्ये पॉंडिचेरी नंतर गेले, त्याच्या आधी बॉम्बस्फोटाच्या काळामध्ये जेलमध्ये गेले. तर त्या 21 दिवसात जेलमध्ये त्यांना विवेकानंदांचा दृष्टांत झाला आणि त्याच विवेकानंदांना त्यांना योगाची दीक्षा दिली आणि तिथून ते योगी झाले. म्हणून कधी कोणाचं भाग्योदय होईल आणि कधी कोणाचं काय होईल काय सांगता येत नाही. आणि तेच काही लोक इथं बसलेले आहेत की भारतामध्ये योगाचं ज्ञानेश्वरी वाचणारे लोक किती आहेत, पिढ्यानपिढ्या किती जण झाले.
पिढ्यान पिढ्या येतात
म्हणजे तुम्ही त्या घोळक्यात आहात म्हणूनही होतं असं काही नाही, हे सगळे निमित्त कारण आहे. कोणती ज्ञानप्राप्तीचे हे सगळे निमित्त कारण आहे. मुख्य कारण समवाय कारण तुमचा आत्मा किंवा मन, जे काय म्हणा वेदांतानुसार मन, ते जितकं पक्क तितकं ते कामाला काम करतं. आणि त्याच्यात प्रत्येक प्रतिबंधकाचा अभाव किती, प्रतिबंधक जर खूप असेल तर लवकर काम होत नाही काही वेळा, मग वर युगानुयुग होत नाही, युगानुयुग होत नाही. म्हणजे जसं ते मी नेहमी एक दृष्टांत देतो बघा गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रातलं, की महाराजांना एक दिवशी सकाळी सकाळी आज्ञा दिली रामाची की आता तुम्ही ह्याला जा म्हणून, कुठं उज्जैनकडे जा, ओंकारेश्वरला जा. मग महाराज उज्जैन वगैरे करून ओंकारेश्वरला गेले, ओंकारेश्वरचं दर्शन वगैरे घेतलं आणि त्या मंदिराच्या बाजूला पुढं थोडंसं चालत चालत जाऊन एका गुहेत गेले, त्यांच्याबरोबर 4-5 माणसं. महाराज गुहेत कशाला चालले म्हणून हे सगळे त्यांच्याबरोबर गेले. त्या गुहेमध्ये एक असा सापळा होता काही वर्षाचा, त्याची समाधी लागलेली होती, त्याला समाधी उतरवता येईना झाली ती. त्याची समाधी उतरवण्यासाठी महाराजांना पाठवलं होतं देवानं. मग महाराजांनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि त्याची समाधी उतरवली. समाधी उतरवल्यानंतर त्याला प्रश्न काय विचारला माहिती आहे का, रामावतार झाला काय म्हणून. म्हणजे ते समाधीला रामावताराच्या आधी बसलं होतं. महाराज म्हणले रामावतार झाला, कृष्णावतार झाला, आता कलियुगाचे 5000 वर्ष व्हायला लागली म्हणले.
अरे वा.
तेव्हा ते त्याची उठण्याची, उत्थानाची, समाधीची उठण्याची वेळ आली. म्हणजे कधी कधी कोणाचा किती प्रतिबंध असेल, काही वर्षापासून बसले ना ते, काहीच नाही, त्याला ते समाधी उतरवता येईना.
तरी काय झालं.
ते महाराजांनी जाऊन समाधी उतरून आली महाराज. ते
आता एक चमत्काराचाच भाग आहे. आता समजा माऊली येतं ज्ञानेश्वर महाराज, त्यांना कुठलं काही हे नाही काही नाही, पण म्हणजे एवढ्यासारखं ग्रंथासारखं त्यांनी लिहिलं.
चमत्कार हा आपल्याला आपल्या लोकांच्या दृष्टीने वाटतो तो चमत्कार, पण तसं नसतं. बहुना जन्मना म्हणजे ज्ञानवान माम प्रपद्यते, यांचे अनेक जन्म झालेले असतात.
एखादा जन्माच्या अंती बहुनाम जन्मानाम अंते ज्ञानवान माम प्रपद्यते असं असतं. प्रत्येक जन्मात काहीतरी काहीतरी होतं. जसं एकदा टेंबे स्वामींनी सांगितलं की मी एका जन्मामध्ये सूर्योपासक होतो म्हणून सांगितलं त्यांनी. ज्ञानेश्वरीतही बरेच ठिकाणी ज्ञानोबारायांनी आपल्या काही मागचे जन्म सांगितले, ते संकेतान आहेत ते.
म्हणजे एका जन्माचा नाही.
एका जन्मातलं नसते, कधीच नसतं. एकतर डायरेक्ट परमात्मा आला पाहिजे तसं एवढी सिद्धी असायला, नाही तर मग हा मागच्या जन्माचा योगी या जन्मात या योगाचा योगी ती स्थिती असं असतं. आणि कधी कधी जन्म झाल्यानंतर मागच्या जन्माचे जे हे होते विसरही पडतो काही जणांना. जातीस्मरत्व हे फार कमी लोकांना असतं, त्याला जातीस्मर असं म्हटलंय. जाती म्हणजे जन्म, त्याचं स्मरण ज्यांना होतं ते ज्यांना जन्मतः जाती जन्म आपल्या मागच्या जन्माचं स्मरण होतं त्याला म्हणतात जातीस्मरण. काही वेळा असं होतं. जे पूर्ण योगी होतात त्यांना हे सगळं होतं, जे थोडंफार झालेलं आणि थोडं राहिलंय त्यांचं तसं नसतं. अनेक जन्म घ्यावे लागतात किंवा मग तुम्ही म्हणल्याप्रमाणे हा एक भाग आहे की आम्ही वैकुंठवासी याचं कारणाचे बोलले जे ऋषी साच बाहेर होते.
आलो याचं कारण.
वैकुंठवासी म्हणजे तरी अनेक जन्म झालेतच की जे ऋषी बोलले ते दाखवण्यासाठी वैकुंठात जे जीव गेलेले ते जीव इथं आलेत आणि ते दाखवून देतात. म्हणजे त्यांच्याकडे काही योगशक्ती आहे, काही आहे. म्हणजे या जन्मात ती योगशक्ती एका लगेच प्राप्त झाली असं नाही आहे. ज्ञानोबारायांना योगशक्ती लगेच प्राप्त झाली असं नाही आहे. आणि जन्मल्यानंतर सुद्धा गुरुचा कृपा असल्याशिवाय मागच्या जन्मात जरी तुम्ही किती मोठे योगी असलात, या जन्मात जोपर्यंत गुरुप्राप्ती होत नाही तोपर्यंत त्याचा उदय होत नाही. ती योगशक्ती म्हणजे काय म्हणतात त्याला, पूर्ण काम करत नाही, तर कधी कधी काम करते, कधी कधी करत नाही असं होतं.
आता गुरु त्यांचे बंधूच होते, गुरु बंधूच होते त्याच परंपरेसमजा, पण त्यांनी त्यांना जास्त श्रेय दिलं.
किंवा जे कोणी असो, निवृत्तीनाथांना गहिनीनाथांचा उपदेश झाला ना, गहिनीनाथांचा उपदेश झाल्यानंतरच त्यांच्या ठिकाणी म्हणजे हे झालं. ते हे सगळे जे लोक आहेत ते सगळे अवतारीच आहेत. अवतारी म्हणजे एकतर मी म्हटल्याप्रमाणे कोणतरी भक्तगण वगैरे किंवा हे मग वारकरी संप्रदाय जसं समजतो की ब्रह्मा विष्णू महेशाचेच अवतार आहेत, तसं काय जे असेल ते. पण सांगण्याचं तात्पर्य काय आहे की एका जन्मात आणि एका स्थितीमध्ये हे होत नाही, हे लक्षात घ्या.
बहुत सुकृताची जोडी म्हणून.
हा, ते बौद्ध सुकृताची जोडी म्हणून विठ्ठलाच्या आवडीसाठी बहुत सुकृत लागतं. त्याच्या पुढं पुढलं लांब राहिलं ते योग आणि त्याची शक्ती आणि त्याचे ते पुण्य प्राप्त करणं आणि ते सगळं होणं, चमत्कार वगैरे हे फार नंतरच राहिलं. जसं महाराजांच्या बाबतीत म्हणजे गोंदवलेकर महाराजांच्या बाबतीत एका पिशाच्यानं त्यांना पाहिलं होतं.
एका बाईला ते पिशाच्च लागले होते, तर ते लोकांनी आणलं महाराजांकडे, तर ते पिशाच्च पाहायला पहिला अरे बापरे हे आता इथं आलं का म्हणले ते. म्हणजे म्हणजे याला 350 वर्षापूर्वी साताऱ्यात पाहिलं होतं म्हणलं ते पिशाच्च, ते म्हणजे रामदास स्वामी होते. ते म्हणलं हे इथं आलं का म्हणे, असं म्हणलं ते. तर ते असं असतं ते की म्हणजे ते मागच्या जन्मात कोण होते, रामदास स्वामी होते, तेच गोंदवलेकर महाराज म्हणून आले. म्हणजे असं ते या लोकांचं एक काम पण आहे भगवंताच्या काय म्हणतात त्याला, भक्ती वाढवण्यासाठी या लोकांची इच्छा पण आहे. पुष्कळ वेळा पुष्कळ यांची इच्छा पण काम करते. जसं नामदेवच तुकाराम म्हणून आले ना,
अभंग त्यांचा संकल्प
हा, पण ते तुकाराम महाराजांचा अभंग पूर्ण झाले नाही म्हणून मग ते तुका विप्र झाले. कुठं तुका विप्र म्हणून पण ते आले दत्ताच्या ह्याच्यामध्ये, आहे की नाही?
हो
तर ते असं चालत राहतं काही वर्ष. म्हणजे ते संकल्प एका जन्मात संकल्प म्हणजे त्यांचे सुद्धा पूर्ण होत नाहीत काही वेळा. बघा तुम्ही आता शतकोटी अभंगाचा संकल्प
झालं नाही
पूर्ण झाला नाही ना, नामदेवाच्या रूपात नाही झाला, तुकारामाच्या रूपात नाही झाला, तो तुका विप्राच्या रूपात झाला.
तुकाराम महाराज
त्यांनी अभंग गीता वगैरे सगळी लिहिली. तुका विप्रांनी पण खूप अभंग लिहिले.
खूप बहिणाबाईच्या आहेत त्यांच्या सगळ्या.
हा, ते या सगळ्यांनी मिळून ते अभंग कसं तरी पूर्ण केला शतकोटी अभंगाचा. तर सांगण्याचं तात्पर्य काय आहे की जोपर्यंत गुरुकृपा होत नाही, या सगळ्यात एक महत्वाचं आहे, तुम्ही किती तीस मार्के असा, गुरुकृपा झाली तर खरंय, नाहीतर ती चावीच उकलली जात नाही. म्हणजे मागच्या जन्मात किती कुंडलिनी जागृत झाली तर या जन्मात ती कुंडलिनी जागृत होत नाही आणि मोक्षाचा मार्ग मोकळा होत नाही.
एका गुरुगम्य आहे काय
गुरुगम्यच आहे, म्हणून तर गुरु
नाही म्हणजे सावरकरासारखं प्रतिष्ठित एवढा माणूस समजा प्रभाव प्रतिभावान असून त्यांना काही तसं म्हणजे स्वतः उकल झालं नाही, असं का असं मग
तेच ना, ते गुरु नाही ना, गुरु केला नाही ना, नास्तिकता.
नसतं
सावरकर हे मागच्या जन्माचे वासुदेव बळवंत फडके होते असं म्हणतात. कीर्तनकारांची थेरी बरी ही काही या थेरीला कुठेही तसा आधार कुठेच नाही, काही नाही.
आधार
पण सावरकर हे मागचं कारण का, एडनच्या तुरुंगामध्ये वासुदेव बळवंत फडकेंनी शाप दिला होता इंग्रज सरकारला की मी पुन्हा येईन, म्हणजे देवेंद्र फडणवीस जसं म्हणलं तसं, आणि मी तुम्हाला सुखानं जगू तुमचं राज्य करू देणार नाही, माझा तुम्हाला शाप आहे असं म्हणून ते गेले. पण मला ही थेरी काही फारशी पटत नाही. याचं कारण असं आहे की मागच्या जन्माचे संस्कार अनुवृत्त होतात, हे लक्षात घ्या. एकदम मागच्या जन्मामध्ये म्हणजे वासुदेव बळवंत फडके जे होते ना, ते प्रचंड कर्मठ होते.
भलेही त्यांनी देशसेवा केली असेल, पण ते त्या एडनच्या तुरुंगात तेवढ्या थंडीमध्ये उघड्यानं ते गुरुचरित्राचं पारायण करत होते. सोळोवळ फार पक्क होतं त्यांचं. आणि या जन्मात तर ह्यांचं सोळोवळ म्हणजे यांचं एकदमच ते म्हणजे नास्तिकतेलाच गेले.
नास्तिक.
तेव्हा मला ती काही थेरी पटत नाही हे यांचंच आहे, काहीतरी अनुवृत्त झालं पाहिजे ना. एवढं मात्र खरं की सावरकर कोणतरी मोठा आत्मा असला पाहिजे, यात काही संशय नाही आहे. जसं सावरकर हे नेहरू म्हणजे पिशाचे की नाही, नेहरूंची एक थिअरी माहिती आहे की नाही ती?
पिशाच.
ते पिशाचे म्हणजे ते लोक म्हणतात, पण ते मोतीलाल नेहरूंना मुलगा होईना झालता म्हणून एका योग्याकडे गेले होते. मग त्या योग्यानं काहीतरी ते योगी म्हणे की तुझ्याकडे चांगली संतती होणारच नाही म्हणून सांगितलं म्हणे काहीतरी. आणि मग ते तरी पण त्यांनी खूप मागितलं तर काहीतरी पाठवलं त्यांनी, ते होईल म्हणे तुला संतती, पण ते देशप्रेमी राहणार नाही असं त्यांनी सांगितलं होतं. तर ते योगी मग ते ह्याच्यातच गेले, ते काय म्हणतात त्याला भोगवादामध्येच राहिले. म्हणजे त्यांचं भारतावर तसं प्रेम नव्हतं, यांनी काही सांगू धर्मावर प्रेम नव्हतं, भारतावर प्रेम नव्हतं, तर कारणच नाही.
नाही, त्याला काही धर्मावर नव्हतं, देशावर नव्हतं, देशावरही नव्हतं.
ते पिशाच्च होतं, ते पिशाच्चच म्हणजे या रूपाने आलं असं म्हणतात ते, की ते त्याला हे केलं ब्राह्मण. तर तसं सावरकरांचं तसं नाही, सावरकरांचं काहीतरी मोठा महात्मा असला पाहिजे, यात काही संशय नाही मागच्या जन्माचा. कारण सावरकरांना योगाची माहिती चांगली होती. सावरकरांचं काय होतं की योगसूत्राचं फार चिंतन होतं त्यांचं, आणि योगाची माहिती पण होती त्यांना. काही ठिकाणी त्यांनी त्या योगाच्या माहितीनं स्वतःचा जीव वाचवलाय, म्हणजे श्वास रोखून ठेवून हे गुरुंचे करून त्यांना ती चांगली माहिती होती. आणि ते त्या तुरुंगामध्ये एकदा दोनदा त्यांना ज्यावेळेस ते वाटलं कारावास अंदमानाच्या ह्याच्यात लोक आत्महत्या करायचे ना, यांनी आत्महत्या करावीच म्हणून तर यांचे सगळे प्रयत्न केले होते ना. यांना आत्महत्येचे विचार आले होते, नाही असं नाही, पण ते योगसूत्राच्या चिंतनाने ते विचार केले त्यांचे, असं त्यांनी लिहून ठेवले त्यांच्या त्या काय ह्याचं काळं पाणी, काळ्या पाण्याच्या त्या ह्याच्यामध्ये लिहून ठेवले त्यांनी.
काळ्या पाणी.
तर कदाचित त्यामुळे ते मोठा महात्मा होता एवढा काही संशय नाही, पण ते जडवादी होते. जडवादी असल्यामुळं जसं सावरकर भक्तांची निष्ठा किंवा सामान्यपणे सावरकर मुक्त झाले असतील असं लोकांना जे वाटतं ते अजिबातच खरं नाही. कारण जे जडवादी असतात ते कधीच मुक्त होत नाही, ते लक्षात ठेवा. त्यांची निष्ठा कशी असो, पण जडवादाशी जोडली गेली निष्ठा, ती काही ह्याच्याशी जोडली गेली नाही, चैतन्याशी जोडली गेली नाही. त्यामुळं सावरकर मुक्त झाले असं काही नाही खरं.
लक्षात आलं का?
नाही, आपला विषय तसं नाही, गुरु नाहीत त्यांना.
गुरु नाही. हा,
नाही, पण एवढा कसा मोठा होऊ शकतो मग असा?
पण त्यामुळे तर लोकांनी ऐकलं नाही त्यांचं. गुरु परंपरा त्यांनी स्वतः कबूलही केलं ना की गुरु परंपरेनं जर आलं असतं तर मी सांगितलं असतं. म्हणजे शेवटी मोठा व्हायला सुद्धा होऊन सुद्धा उपयोग काहीच झाला नाही सावरकरांचा. देशाने उपयोग करून घेतला नाही, देशाला वाटलं नाही त्यांचा करून घ्यावं म्हणून. त्याचं कारणच ते गुरु किंमत स्वतःचं स्वरूप नीट न ओळखल्यामुळे असं झालेलं आहे. आणि आपल्या इथं काय चालतं मुख्य हे एक आहे ना, भारताचं मानसिकता काय, भारताची मानसिकता जी आहे ना ती मानसिकता आजही ही संतांच्या मागे जाण्याची, हे लक्षात घ्या. आजही कोणी किती मोठा असू द्या पण संतांच्या मागे जितकं भारत सश्रद्ध मन जातं भारताचं तेवढं कोणी जात नाही, हे लक्षात घ्या. आणि गांधीजींनी ते ओळखलं म्हणून गांधीजींनी संतांचा छद्मवेश धारण केला. गांधीजी जे होते ते छद्मवेश धारण करून ते आले समोर, तर ते तसं यांना जमलं नाही ना. गुरुपरंपरा नीट चालवणं आहे तिथे म्हणजे तुम्ही कोणी असं गुरुची कृती असली पाहिजे, गुरुचा आशीर्वाद पाहिजे. गुरुचा आशीर्वाद नसेल काय उपयोग? भगवंत आहे म्हणून तर तुम्ही बघा ना, रामावतार झाला, कृष्णावतार झाला, किंवा अगदी वामन अवतार घ्या, या अवतारात हे दोन तीन जे माणसाचे अवतार झाले, परशुराम अवतार घ्या, या सगळ्या अवतारात गुरु केलेले आहे. या सगळ्या अवतारात वामन अवतारात बृहस्पतीने साक्षात उपनयन लावलं, पण ते गुरुच ना, उपनयन जो लावतो तो गुरु असतो. म्हणजे त्याच्या म्हणजे ती परंपरा जर सोडून भगवंताने सुद्धा पाऊल नाही उचललं, त्याचं कारणच ते, कारण त्या त्या जन्मामध्ये ते ते स्वरूप ओळखण्यासाठी गुरुकृपा ही आवश्यकच आहे. तुम्ही परमार्थात बाकी सगळं टाळू शकता, काय कर्म नाही, कर्ममार्ग सोडून देऊन तुम्ही डायरेक्ट भक्ती मार्गातून वर जाऊ शकता, ज्ञान मार्गातून वर जाऊ शकता, तुम्ही ज्ञान सोडून भक्तीतून वर जाऊ शकता, कर्म किंवा कर्माला धरून वर जाऊ शकता, काही होऊ शकतं. म्हणजे अमुक एकच मार्ग धरला पाहिजे असं नाही परमार्थ. पण परमार्थात गुरु टाळू नाही शकत तुम्ही, गुरु अजिबात टाळू शकत नाही. बाकी सगळे मागे मागचे पुढं पुढं मागे मागे काही होऊ शकतं. एखादी संपत्ती कमी झाली जास्त झाली तर ती वाढते कमी होते काही होते, पण गुरु ही वस्तू व्यक्ती टाळून तुम्ही परमार्थात काही करू शकत नाही, हे महत्वाचं आहे. मग ते त्यामुळे मंत्रही लवकर सिद्ध होत नाहीत ना, हल्ली अनुष्ठान लवकर सिद्ध होत नाहीत, त्याचंही कारण तेच आहे. गुरु परंपरेने मग अनुष्ठान नाही आलेले, मग ते होत नाही सिद्ध.
गुरूंनी सिद्धी दिली पाहिजे. सिद्धी देवता देत नाही, मंत्राचे सुद्धा गुरुच देतात सिद्धी.
गुरुदेव.
ते त्यामुळे मंत्राचे अनुष्ठान सिद्ध होत नाही. पुष्कळ अनुष्ठान आपल्याकडे आहेत ना आज, पण आपल्या अजून सिद्धी नाही आहे. त्याचं कारण काय आहे की ते तसे गुरुच नाही आहेत आपल्याकडे आता सध्या, किंवा आपण तशा गुरूंपर्यंत जात नाही. नाही तर असं म्हणता येत नसतं, कुठल्याही काळामध्ये माणसं असतात, तिथपर्यंत आपण जात नाही. आपल्या भाग्यात आपला प्रतिबंध म्हणा काही म्हणा, आपला प्रत्यवाय म्हणा की तिथपर्यंत जात नाही. थांबून.
म्हणजे सगळ्याला भाग्य.